सरिताचा नवरा दोन लहान मुलांना आणि तिला सोडून या जगातून निघून गेला. काही दिवस शेजारच्या लोकांनी खायला दिलं, पण हळूहळू घरातलं सगळं संपलं. सरिता समोर तिच्या आणि मुलांच्या पोटापाण्याचा प्रश्न उभा राहिला. घरातला कर्ता पुरुष गेला आणि त्याची जबाबदारी आता सरितावर आली होती. शेवटी कोणताही पर्याय नव्हता आणि मुलांची भूक बघून सरिता घराबाहेर पडली आणि एका हॉटेलमध्ये भांडी घासू लागली. संध्याकाळी तिला काही पैसे मिळाले, पण परत येताना तिला एक वृद्ध माणूस भेटला. तो म्हणाला, माझी मुलगी खूप आजारी आहे, कृपया मदत करा. सरिताने विचार न करता त्याला तिने त्या दिवशी नोकरी करून मिळवलेले पैसे दिले आणि घरी परतली. मुलांना तिने सांगितलं, थोड्या वेळात जेवण येईल, आणि पदरात तोंड लपवून ओक्साबोक्शी रडू लागली. मुलं झोपून गेली. तेवढ्यात दारावर टकटक झाली. सरिताने जसे दार उघडले तशी तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण दारात तर सरिताचा नवरा अकाली गेल्याने तिच्यावर बाहेर काम करण्याची वेळ आली होती. आज काम करून तिने मिळवलेला पगार घेऊन ती घराच्या दिशेने जात होती. अचानक रस्त्यात एक वृद्ध माणूस तिला पैसे द्या म्हणून विनवणी करू लागला. त्याला मदत हवी होती, तीही पैशांची. सरिताने स्वतःच्या हातात घेतलेली पगाराची रक्कम पाहिली, जी तिने महिनाभर मेहनत करून मिळवली होती, आणि समोर उभा त्या वृद्ध माणसाला पाहिलं, जो तिच्यासमोर हात जोडून मदतीची याचना करत होता. तो वृद्ध अक्षरशः हमसून हमसून रडत होता. त्या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक माणसाचे पाय धरत होता, हात पकडत होता. माझ्या लेकीला वाचवा, तीच माझा एकमेव आधार आहे. दवाखान्यात पैसे नसल्यामुळे ती तडफडून मरणार आहे, असं विनवत होता. पण कोणीच मदतीसाठी पुढे येत नव्हतं. कोणी त्याचा हात झटकत होतं, कोणी मागे ढकलत होतं, तर कोणी हात जोडून माफ करा बाबा, आम्हाला त्रास देऊ नका असं सांगत होतं. सरिता त्यावेळी बस स्टॉपवर उभी होती. तिच्या बसची वाट पाहत होती. हे दृश्य पाहून तिचं मन तुटून गेलं. आजच तिला पगार मिळाला होता, जो तिने घट्ट मुठीत पकडून ठेवला होता. तिच्याकडे एवढे पैसे नव्हते की ती पर्समध्ये ठेवू शकली असती आणि पर्स कोणी चोरून घेईल याचीही भीती नव्हती. पण त्या वृद्धाचे अश्रू, त्यांच्या हाताची थरथर आणि त्यांची असहाय्यता पाहून सरिताचं मन हेलावलं. तिच्या डोळ्यातही अश्रू तरळले, कारण ती पण जाणून होती की तो वृद्ध व्यक्ती कोणत्या यातनांमधून जात आहे. तिच्या नवऱ्यानेही आजारपणात प्राण सोडले होते आणि तिला सोडून गेला होता. तीही अशाच प्रकारे रडायची, लोकांची विनवणी करायची की कुणीतरी मदतीला यावं, तिच्या नवऱ्याच्या उपचारांसाठी पैसे द्यावेत. पण तिलाही तसंच धुडकावून लावलं गेलं होतं. अचानक सरिताला जाणवलं की जणू त्या वृद्धाच्या जागी तीच उभी आहे, रडत आहे, लोकांना विनवत आहे, माझी मदत करा. त्या वृद्धाच्या हातात हळूच आपला संपूर्ण पगार ठेवण्यासाठी तिने दोन पावलं पुढे टाकली. कदाचित त्यांच्या मुलीचा जीव वाचला असता. पण तिसऱ्या पावलावर तिचे पाय थबकले. आतून कोणीतरी तिला हलवून जागं केलं. तिच्या डोळ्यांसमोर तिची स्वतःची मुलं घरात भुकेने रडताना दिसली. त्यांनी अख्खा महिना केवळ कोरड्या भाकरीवर काढला होता. तिने विचार केला, घरी गेल्यावर आधी चांगलं धान्य आणायचं, मुलांना भरपेट खायला द्यायचं. ती स्वतःही उपासमारीचं आयुष्य जगत होती. तिच्या मुलांचे रडके चेहरे तिच्या पावलांना जड करत होते. तिचं मन अस्वस्थ झालं. तो वृद्ध आता गुडघ्यावर बसून आकाशाकडे पाहत मोठ्याने रडत होता. देवा, तुझ्या या जगात एकही असा माणूस नाही का जो माझी मदत करेल? तुझं हे जग संवेदनाहीन आणि निर्दयी आहे का? जरी मी रुग्णालयात रिकाम्या हाताने गेलो तर माझी मुलगी माझ्याकडे पाहून म्हणेल, बाबा, मला जगायचंय. तिचं जीवन काही पैशांवर अवलंबून आहे. मी तिला मरताना पाहू शकत नाही. देवा, माझी परीक्षा घेऊ नकोस. सरिताला वाटलं तिचं हृदय फुटेल. ती तात्काळ त्या वृद्धाच्या दिशेने धावली. आता तिला कोणत्याही गोष्टीची चिंता नव्हती. एकच विचार होता, त्यांच्या मुलीचा जीव वाचला पाहिजे. ती रस्ता ओलांडून वृद्धाजवळ पोहोचली आणि संपूर्ण पगार त्याच्या हातात ठेवला. त्या माणसाने एकदा सरिताकडे पाहिलं आणि मग आपल्या हातात असलेल्या हजारो रुपयांच्या नोटांकडे. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू होते. त्याने सरिताच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाळा, देव तुझे सगळे दुःख दूर करो. तू एका रडणाऱ्या बापाचे अश्रू पुसले. बघ, देव तुझ्या आयुष्यात कसा बदल घडवतो. तो वृद्ध अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी तिला आशीर्वाद देत होता. सरिता तिथून मागे फिरली आणि तिची बसही आली होती. ती शांतपणे बसमध्ये जाऊन बसली. पण तिच्या मनात विचारांचा महापूर आला होता. घरी गेल्यावर मुलांना काय उत्तर देणार हे तिला कळत नव्हतं. कित्येक दिवसांपासून ते या आशेवर होते की आईला पगार मिळेल, मग ते पोट भरून जेवू शकतील. पण जेव्हा आईला रिकाम्या हाताने पाहतील तेव्हा त्यांना काय सांगणार? कसं समजावणार? अजून एक महिना कसातरी निभावून घ्या असं म्हणणार का? पण हा महिना कसा काढणार हे तिला कळेना. पुन्हा पैसे हाती यायला एक महिना होता. आता तर गल्लीतील किराणा दुकानदारही उधारीवर सामान द्यायला साफ नकार देत होता. आधी जुनी उधारी फेड, मगच काही माग, असं म्हणत होता. सरिता अश्रू गाळू लागली. भूतकाळ नजरेसमोर तरळू लागला. जेव्हा तिचा नवरा कमावत होता तेव्हा त्यांच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती. ते फार श्रीमंत नव्हते, पण गरिबीही नव्हती. चांगलं खाणंपिणं, मुलांचं चांगल्या शाळेत शिक्षण, सगळं व्यवस्थित सुरू होतं. तिची दोन जुळी मुलं होती. दोघंही नवव्या वर्षात होते. पण नवऱ्याच्या आजारपणात तिने घरातील सगळी किमती वस्तू विकून टाकल्या. फक्त राहण्यासाठी घर उरलं होतं. गहाण ठेवण्यासारखं काही उरलं नव्हतं. तिचे दागिने, घरातील मौल्यवान सामान सगळं नवऱ्याच्या उपचारांसाठी खर्च झालं. पण एवढं करूनही नवरा बरा झाला नाही. पैसे संपले तेव्हा तिने लोकांकडे मदतीसाठी हात पसरवले. पण तिथेच तिला खरी लोकांची ओळख झाली.
कोणीच मदत करायला तयार नव्हतं. प्रत्येकाच्या दारात जाऊन विनवण्या केल्या तरी कोणीही मदतीसाठी पुढे आलं नाही. नवऱ्याच्या मृत्यूनंतर काही दिवस तरी शेजाऱ्यांनी मदत केली. कोणीही थोडी पैसे देत होतं, कोणी घरात किराणा आणून देत होतं तर कोणी शिजवलेलं अन्न देत. एवढेही त्यांचे उपकारच होते. हळूहळू सगळेच विसरले. पण तीही किती दिवस कुणाच्या आधारावर जगणार होती. महिना गेला आणि मुलांनी पुन्हा शाळेत जाण्याचा हट्ट धरला. पण तिच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नव्हते. तिला आठवलं, तिचे दोन्ही मुलं पहिल्या क्रमांकावर असायचे. म्हणून ती त्यांना घेऊन शाळेत गेली की कदाचित शाळा फुकट शिकवायला तयार होतील. जेव्हा सरिता ह्या गोष्टी मुलांच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना सांगते तेव्हा त्यांच्या कपाळावर आठ्या पडतात. त्या म्हणतात, आम्ही काही अनाथालय नाही उघडलंय की मुलांना मोफत शिक्षण द्यायचं आणि ही तर खाजगी शाळा आहे. सरिता विनवणी करते की तिला कुठेतरी नोकरी मिळाली की ती मुलांच्या शाळेची फी एकत्र भरून टाकेल. पण देवासाठी मुलांचं वर्ष वाया जाऊ देऊ नका. यावर मुख्याध्यापक म्हणतात, असं जर आम्ही प्रत्येकावर दया दाखवू लागलो तर अर्ध्यापेक्षा जास्त मुले फुकट शिक्षणाची मागणी करतील. त्यांनी सरळ सांगितलं की मुलांना शासकीय शाळेत टाका, तिथे मोफत शिक्षण मिळते. सरिता घरी आल्यावर विचार करते की आता मुलांना सरकारी शाळेत टाकावं, पण त्यांचे शिक्षण थांबू द्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी ती आपल्या दोन्ही मुलांना सरकारी शाळेत दाखल करून टाकते आणि इतरांच्या घरी घरकाम करू लागते, जेणेकरून मुलांचे पोट भरता येईल. पण तरीही मिळणारे पैसे अपुरेच पडतात. त्यातून ती फक्त थोडंफार पीठ, थोडीशी साखर आणि तेल आणू शकते. कधी कधी ती पराठ्यावर साखर टाकून मुलांना खायला देत असे. एके दिवशी दोन्ही मुले शाळेतून घरी आली आणि रडू लागली. सरिताने विचारले असता त्यांनी हात पुढे केले. दोघांचे हात लालसर झाले होते. ते म्हणाले, टीचरने खूप जोरात काठी मारली. म्हणत होते, इतके दिवस शाळेत येताय पण अजूनही गणवेश का घेतला नाही? हे ऐकून सरिताचं काळीज थरथरलं. एका मुलाने आपला शर्ट काढला तर त्याच्या संपूर्ण पाठीवर काठीच्या जखमा दिसत होत्या. तो म्हणाला, आई, आम्हाला या शाळेत शिकायचं नाही. इथले शिक्षक खूप कठोर आहेत. सारखं मारतात. सरिताने जाऊन ही तक्रार मुख्याध्यापकांकडे केली. पण त्या म्हणाल्या, तुम्हीच विचार करा, अशी काय गरिबी की स्वतःच्या मुलांना गणवेशही घेऊन देता येत नाही. सरिता म्हणाली की तिची परिस्थिती खरोखरच खूप वाईट आहे. जसे पैसे जमा होतील ती लगेच गणवेश घेईल. पण मॅडम काही केल्या तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, ही मुलं पुन्हा घेऊन जा. जेव्हा गणवेश घेऊन येशील तेव्हा या. हे ऐकून सरिता हमसून रडू लागली. अशी कठीण वेळ तिला कधीच आली नव्हती. नेहमीच तिने मुलांची फी वेळेवर भरली होती. तिची मुलं अभ्यासात खूप चांगली होती. शाळेत आल्यापासून त्यांनी कधीच चुकवून शाळेला दांडी दिली नव्हती. सरिता मॅडम समोर शेवटचा प्रयत्न म्हणून बसली आणि हात जोडून विनवणी करू लागली. मॅडम, मी एक महिला आहे. माझी फक्त दोन जुळी मुलं आहेत. नवऱ्याच्या मृत्यूनंतर पहिल्यांदा घराबाहेर पडले आहे. नोकरी शोधते आहे.
जेणेकरून मुलांचा खर्च उचलू शकेन, त्यांना वाढवू शकेन. मला नोकरी लागून फारसा वेळ झालेला नाही आणि पगार एवढा नाही की मी लगेच गणवेश घेऊ शकेन. देवासाठी माझ्या परिस्थितीवर दया करा आणि माझ्या मुलांना शाळेत शिकू द्या. फी भरणं शक्य नव्हतं म्हणूनच मी त्यांना खाजगी शाळेतून काढून इथे घातलं. जर तुम्हीच माझ्या मुलांना अशी वागणूक दिली तर कसे शिकणार? कसे पुढे जाणार? प्रिन्सिपलने सगळं ऐकून सरिताकडे एक विचित्र नजर टाकत म्हणाली, मी इथे तुझ्या समस्या ऐकण्यासाठी नाही बसले. आमच्याकडे नियम आहेत आणि त्याचे पालन करावे लागते. तुझ्या मुलांना घेऊन घरी जा. पैसे आल्यावर आणि गणवेश मिळाल्यावर पुन्हा दाखल कर. हे ऐकून सरिताने दोन्ही मुलांना हृदयाशी घट्ट कवटाळलं आणि दुःखी नजरेने प्रिन्सिपलकडे पाहिलं. मग ती हळूहळू डोळ्यात अश्रू घेऊन शाळेबाहेर निघून गेली. मुलंही खूप परेशान होती आणि आईला प्रश्न विचारत होती, आता आपण कधी शिकू शकणार नाही का? आई, तू आमचं नाव दुसऱ्या शाळेत घालशील का? काय झालं असतं आई, जर आपल्याकडे पैसे असते आणि आपणही नवीन गणवेश घालून शाळेत जाऊ शकलो असतो. आधीच अभ्यासाचं खूप नुकसान झालं आहे आणि आता पुन्हा. ठाऊक नाही आमचे नवीन युनिफॉर्म कधी येतील. मुलांच्या या बोलण्याने सरिता आणखीनच व्यथित झाली. ती घरी आली आणि मुलांना समजावत म्हणाली, तुम्ही चिंता करू नका. मी आणखीन काम शोधते, जेणेकरून जास्त पैसे मिळतील आणि तुमच्या गणवेशाची व्यवस्था होईल. दुसऱ्या दिवशी सरिता वेगवेगळ्या घरी जाऊन काम मागू लागली, पण कुणीही तिला कामावर ठेवले नाही, कारण कोणालाच नोकराणीची गरज नव्हती. पूर्ण दिवस भटकूनही काही उपयोग झाला नाही. घरी परतल्यावर मुलं आशेने तिच्याकडे पाहत होती, पण तिच्या हातात काहीच नव्हतं. काही दिवस ती अशीच काम शोधत राहिली. शेवटी एक दिवस आपल्या मोहल्ल्यातून शहराकडे गेली. तिथे तिला एक हॉटेल दिसलं, जिथे बारा ते तेरा वर्षाचा मुलगा बशा घासत होता. बशा इतक्या होत्या की तो एकटा स्वच्छ करू शकत नव्हता. ते पाहून सरिता थेट हॉटेलच्या मालकाकडे गेली आणि म्हणाली, साहेब, मी एक गरीब आणि विधवा आहे. मला कामाला ठेवा. मी तुमच्या हॉटेलमध्ये झाडू, पोचा आणि भांडी धुण्याचं काम करेन. फक्त मला काही पैसे द्या. मालकाने सरिताकडे पाहिलं आणि तिला ताबडतोब नकार दिला. तो म्हणाला, नाही नाही, मी कोणत्याही बाईला इथे कामावर ठेवू शकत नाही. इथे सगळे कामगार पुरुष आहेत. उद्या काही गडबड झाली तर जबाबदारी माझ्यावर येईल. सरिता लगेच हात जोडून रडू लागली आणि विनवू लागली, साहेब, मी पूर्ण घुंगट घालून पदर घेऊन काम करेन. देवासाठी माझ्यावर दया करा. माझी मुलं उपाशी आहेत. मला या कामाची खूप गरज आहे. सरिताचे अश्रू पाहून मालकाचं मन पाघळलं आणि त्याने तिला अखेर भांडी घासण्याचं काम दिलं. सरिताला खूप आनंद झाला. मालक तिला अपेक्षेपेक्षा जास्त पैसे देत होता. सरिताला आनंद झाला की या महिन्याच्या पगारातून ती मुलांसाठी नवीन गणवेश घेऊ शकेन. तिला रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथेच काम करावं लागणार होतं. मालक जे शिळे अन्नपदार्थ होते ते टाकत नसे, ते तोच सरिताला देत असे. पण हळूहळू मोहल्ल्यात चर्चा सुरू झाली की सरिता हॉटेलमध्ये जाऊन पुरुषांसोबत काम करते आणि भांडी घासते. बऱ्याच लोकांनी बोलण्यास सुरुवात केली आणि सरिताला भरभरून वाईट साईट बोलू लागले. गावातील अनेक बायका तिच्या घरी आल्या आणि म्हणाल्या, हे काय नवीन तुझं? तुला तुझ्या नवऱ्याच्या इज्जतीची जराही काळजी नाही का? कुठे कुठे काम करायला लागलीस? हॉटेलमध्ये जाऊन काम करतेस, दुसरी कुठली जागा मिळाली नाही का? हे ऐकून सरिता आश्चर्यचकित झाली. सुरुवातीला ती शांत राहिली, पण जेव्हा लोक मर्यादा ओलांडू लागले तेव्हा ती तुटून पडली आणि रडू लागली. ती म्हणाली, मी किती दिवस तुमच्या दारात मदतीसाठी हात पसरवत राहू? मी किती दिवस वाट पाहू की कोणी येईल आणि आम्हाला अन्नधान्य देईल? तुम्ही सगळे तुमच्या घरात सुखी आहात, पण माझं आणि माझ्या मुलांचं काय? आम्ही उपाशी मरायचं का? मोहल्ल्यातील किराणा दुकानदार, जो सगळीकडे अफवा पसरवत होता की मी हॉटेलमध्ये काम करते, त्याला कोणी विचारलं का की शेवटचं कधी राशन दिलं होतं? जेव्हा मी काहीतरी घ्यायला जाते तेव्हा तो सांगतो की आधी जुनी उधारी फेड, मगच नवीन वस्तू मिळतील. जेव्हा तुम्हा सगळ्यांनीच आमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा काहीतरी करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा मार्गच नव्हता. पण तरीही गावकऱ्यांचा वरचष्मा होता. ते सरितालाच वाईट म्हणत राहिले आणि तिच्यावर गल्ली सोडून जाण्यासाठी दबाव टाकू लागले. आम्ही आमच्या घरच्या बायकांना बाहेर जाऊन काम करू देत नाही हे तू विसरलीस का? सरिताने मोठ्या कष्टाने हे सगळे ताणतणाव सहन केले, पण ती ठाम राहिली, कारण तिला माहीत होतं की ती काहीही चुकीचं करत नव्हती. ती तिच्या मुलांच्या पोटासाठी मेहनत करत होती. लोकांचं काय, आज सरिताच्या मागे लागलेत, उद्या कुणाच्या तरी मागे लागतील. घरात राशन संपत आलं होतं. पीठ थोडंसं शिल्लक होतं की जर दिवसातून एकदा जेवण केलं तर जेमतेम आठवडाभर पुरेल. सरिता सतत चिंता करत होती. किती दिवस ती हॉटेलमधून जेवण आणत होती, पण तिला ताजं अन्न मिळत नव्हतं, कारण हॉटेलमध्ये काम करणाऱ्या इतर नोकरांपैकी कोणीतरी ते जेवण घेऊन जात असे आणि तिचा नंबरच लागत नव्हता. त्यामुळे तिच्या मुलांना उपाशी राहायची वेळ आली. ते दोन दिवसातून एकदा जेवण करू शकत होते आणि उरलेला वेळ फक्त पाणी पिऊन काढत होते. जेव्हा जेव्हा आई घरी यायची तेव्हा मुले तिच्या हाताकडे आशेने बघायचे की कदाचित आज काहीतरी मिळेल, पण तिचे हात नेहमी रिकामेच असायचे. मग ती मुलांना समजावत म्हणायची, बाळांनो, पगार मिळाल्यावर मी तुम्हाला चविष्ट जेवण करून देईल, तुम्ही पोटभर खा. मुलं हे ऐकूनच आनंदी होत होती आणि त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होती. प्रत्येक रात्री झोपताना ते मोजत बसायचे की आईला पगार मिळायला अजून किती दिवस बाकी आहेत.
वेळ काही केल्या पुढे सरकत नव्हता. संपूर्ण दिवस हॉटेलमध्ये मेहनत केल्यानंतर सरिता पूर्णपणे थकून जायची. तिला फक्त पगार मिळण्याचीच प्रतीक्षा होती. अखेर एक महिना सरला आणि सरिताच्या हातात पगार आला. मालकाने पैसे दिल्यावर तिच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. ती हसतच त्या पैशांकडे बघत राहिली, जणू काही वर्षांनंतर तिला हवे ते मिळालं होतं. तिला आठवले, कित्येक आठवड्यांपासून ती या पैशांची वाट पाहत होती. प्रत्येक तास तिला जणू वर्षासारखा वाटत होता. तिने आनंदाने हॉटेलच्या मालकाचे आभार मानले आणि मनाशी ठरवले, सगळ्यात आधी ती राशन खरेदी करेल आणि आपल्या मुलांसाठी स्वादिष्ट जेवण बनवेल. कित्येक दिवस झाले त्यांना पोटभर जेवण मिळालं नव्हतं. उरलेले पैसे ती जपून ठेवेल, जेणेकरून मुलांसाठी शाळेचे गणवेश खरेदी करता येतील आणि ते पुन्हा शाळेत जाऊ शकतील. तिच्या मुलांचे बूट, कपडे सगळेच खराब झाले होते. नवऱ्याच्या उपचारांनी तर घरात काहीच उरले नव्हते. तिने आपल्या हुंड्याचे सामानसुद्धा सेकंड हँड म्हणून विकले होते, जेणेकरून त्या पैशात घरखर्च चालवता येईल. त्या दिवशी हॉटेलचं काम संपवून सरिता घरी जाण्यासाठी निघाली. ती रोज बसने ये-जा करायची आणि आज तिने संपूर्ण पगार एका वृद्ध माणसाला पाहून देऊन टाकला. बस एकदम जोरात थांबली आणि सरिताचे डोळे उघडले. गालावर ओघळलेले अश्रू तिने पटकन पुसून टाकले. तिचा बसस्टॉप आला होता, जिथून तिला पुढे दहा मिनिट चालत घरी जायचं होतं. पण तिचे पाय जड झाले होते. तिला समजत नव्हतं की घरी गेल्यावर मुलांना काय सांगावं. हातात एक रुपयासुद्धा नव्हता. जर मुलांनी विचारलं तर त्यांना कसं समजवायचं की आईने ते पैसे एका वृद्धाला देऊन टाकले. जो रस्ता नेहमी सात आठ मिनिटांत पार करायची, तो आज तिला वीस मिनिटं लागली. शेवटी घराच्या दारासमोर येऊन तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि देवाला प्रार्थना केली, मला धैर्य दे, माझ्या मुलांसमोर उभं राहण्यासाठी शक्ती दे. सरिताने आपले अश्रू पुसले आणि घरात प्रवेश केला. दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकून मुलं धावत बाहेर आली. त्यांनी आधी आईच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मग तिच्या हातांकडे पाहिलं. त्यांना माहीत होतं की आज आईला पगार मिळेल आणि सकाळी निघताना तिने त्यांना सांगितलं होतं की ती त्यांच्यासाठी खूप काही घेऊन येईल. आज ते लोक पोटभर जेवणार होते. मुलांनी आईचे रिकामे हात पाहिले आणि लगेचच प्रश्न विचारायला लागले, आई, आजही तुला पगार मिळाला नाही का? तू रेशन आणले नाहीस? हे ऐकून सरिता पटकन हसली आणि म्हणाली, नाही रे बाळा, मी सांगितलं आहे, थोड्या वेळात सगळं सामान येईल. तोपर्यंत तुम्ही बसा आणि मला सांगा दिवसभर काय केलं. अशा प्रकारे सरिता आपल्या मुलांना बोलण्यात गुंतवत होती. मुलांचे ओठ कोरडे पडले होते. अशक्तपणामुळे त्यांच्या चेहऱ्याचा रंग फिकट झाला होता. पण तरीही जेवणाच्या आशेने त्यांना जणू नवीन उमेद मिळत होती, नवीन ताकद मिळत होती. ते आईला दिवसभराच्या गोष्टी सांगायला लागले. बराच वेळ झाला होता, पण अजूनही अन्न आलं नव्हतं. मुलं वारंवार दरवाजाकडे पाहत होती आणि विचारत होती, आई, जेवण कधी येणार? खूप भूक लागली आहे.
सरिता त्यांना पुन्हा खोटी आशा देत राहिली. ती पदराने तोंड झाकून रडत होती. ती विचार करत होती, संपूर्ण महिना मी माझ्या मुलांना अशा प्रकारे उपाशी कसं ठेवू? तिची मुलं केवळ पाणी पिऊन पोटात उठणाऱ्या वेदना शांत करण्याचा प्रयत्न करत होती. अशक्तपणा इतका वाढला होता की शेवटी दोन्ही मुले आईच्या मांडीवर डोकं ठेवून जेवणाच्या प्रतीक्षेत झोपून गेली. मुलांना असं उपाशी पाहून सरिताला हुंदका आवरता आला नाही. ती रडू लागली. नंतर तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि छताकडे पाहिलं. तेव्हाच अचानक दरवाजावर टकटक झाली. यावेळी माझ्या दरवाजावर कोण आलं असेल, असा विचार करत ती उठली आणि दरवाजाकडे गेली. तिने दरवाजा उघडताच समोर तोच वृद्ध व्यक्ती उभा होता जो बसस्टॉपवर भेटला होता. सरिताला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आणि ते म्हणाले, बाळा, मी तुला कधीपासून शोधत होतो. देवाचे आभार, अखेर तुझे घर सापडले. हे ऐकताच सरिता त्यांच्याकडे पाहू लागली आणि त्यांना घरात येण्यासाठी सांगितले. वृद्ध व्यक्ती घरात आले तेव्हा सरिताने त्यांच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवला. तो वृद्ध माणूस आपल्या खिशातून पैसे काढून सरिताच्या हातावर ठेवू लागला. तेव्हा सरिता आश्चर्याने त्यांच्याकडे पाहून म्हणाली, हे पैसे तुम्ही परत का देत आहात? त्या पैशाने तर तुमच्या मुलीच्या उपचारांसाठी मदत होणार होती. त्या माणसाने लगेच सरिताला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, देव त्या मोठ्या अधिकाऱ्याचं भलं करो ज्याने आज रुग्णालयाला भेट दिली. जेव्हा त्याने माझ्या लहान मुलीला वेदनेत तडफडताना पाहिलं तेव्हा त्याचं हृदय पिळवटून गेलं. त्याने सांगितलं की माझ्या मुलीचं आणि बाकी इतर आजारी मुलांच्या उपचारांचा खर्च संपूर्ण तो स्वतः करणार आहे. त्यामुळे तुझ्या दिलेल्या पैशांची गरज उरली नाही. पण मला वाटलं की तू गरजू आहेस म्हणून तुला शोधत इथंपर्यंत आलो. हे ऐकून सरिताच्या डोळ्यात अश्रू तरळले. तो वृद्ध व्यक्ती पैसे देऊन निघून गेला आणि सरिता हातातले पैसे बघून रडू लागली. तिला कधी कल्पनाही नव्हती की तिच्या सगळ्या अडचणी अशा सहज सुटतील. सरिता ताबडतोब बाहेर गेली आणि घरासाठी राशन घेऊन आली. तिने जेवण बनवायला सुरुवात केली. स्वयंपाकातून येणाऱ्या स्वादिष्ट सुगंधाने मुलं झोपेतून उठली. आईला आनंदाने स्वयंपाक करताना पाहून त्यांच्याही चेहऱ्यावर आनंद पसरला. थोड्या वेळाने तिघांनी पोटभर जेवण केलं आणि सरिता देवाचे आभार मानत राहिली. ही तिची खरी परीक्षा होती आणि ती यात यशस्वी झाली होती. काही आठवड्यात हॉटेलमधला स्वयंपाकी नोकरी सोडून गेला तेव्हा मालकाने सरिताला स्वयंपाक करण्यास सांगितलं. सरिताचे जेवण इतके चविष्ट होते की मालकाने तिलाच स्वयंपाक करण्याची जबाबदारी दिली. तिचा पगारही वाढवला. हे तिच्या जीवनातील परीक्षेचे दिवस होते जे देव तिच्याकडून करून घेत होता आणि त्या परीक्षेत ती यशस्वी झाल्यानंतर देवाने तिच्यासाठी आनंदाने सर्व दरवाजे उघडून दिले होते. आता तिला चांगली नोकरी आहे, पगारही चांगला मिळतो आणि त्यातून ती तिच्या मुलांचं शिक्षण करत आहे आणि तिचा घरखर्चही भागवत आहे.
तिचे कठीण दिवस आता संपले होते. ते तिच्या मेहनतीने, प्रयत्नाने आणि चांगल्या मनाने केलेल्या कामामुळे. तिच्यात असलेल्या माणुसकीमुळे कठीण परिस्थितीतही तिला आधार मिळाला. तिचे चांगले कर्म पुन्हा फिरून तिच्याकडे येत होते आणि तिचे दिवस बदलत होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.